जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांवर ते ज्या ठिकाणी बसणार होते तो सोफा पुसण्याची वेळ आली आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन इमारतीचे उद्घाटन झाल्यानंतर सभामंडपात दादा बसण्यासाठी आले असताना बसण्यासाठी ठेवण्यात आलेला सोफा खराब असल्याने अजित पवारांनी स्वतः तो सोफा साफ केलाय. ही दृश्य सर्वत्र व्हायरल झाली आहेत. पाहूयात नेमकं काय झालंय.
मी दिलगिरी व्यक्त करतो, पण आपणास विनंती असेल, कृपया आपण सर्वांनी बसून घ्यावं. समोरच्या बाजूला उपस्थित मान्यवरांना विनंती असेल. सर्व मान्यवरांना विनंती असेल, आपण स्थानापन्न व्हावं. दादांचा सन्मान डिपार्टमेंटच्या माध्यमातून संपन्न होत असताना.